हॅलो नमस्कार, मी Sneha Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आत्ता वाजलेले तर जवळपास अकराच वाजलेत रात्रीचे आणि आता आम्ही चाललो आहे देवीच्या दर्शनाला, burahnagar देवीच्या दर्शनाला. कारण का दिवसभर पाऊसच होता आज पण आणि काल पण, तर त्यामुळे जायला जमलं नाही आणि माझ्यासोबत पण कोणी नव्हतं. आणि रात्रीचं उशिरा जर गेलं ना तर दर्शन छान होतं देवीचं, म्हणून चाललो आहे. जर यात्रा सुरू असेल तर मग मी तुम्हाला तसं दाखवेलच, पण दर्शन आम्हाला मेन आहे, आम्ही दर्शनाला चाललो आहे मेन म्हणजे. आणि गावात देवी असून दोन दिवस झाले पण माझं जाणंच झालं नव्हतं, म्हणून म्हटलं चला आज जाऊयात. आहोंना पण रेडी केलं मी वेळात वेळ काढून, चला म्हटलं. तर चला चाललो आहे आता दर्शनाला. तर तुम्हाला पण दर्शन जर भेटलं म्हणजे दाखवायला परवानगी भेटली किंवा मला कॅमेराने शूट करता आला तर मी नक्की करेल.
का
हां, तर आम्ही दोघांनी पण रेड रेड घातले. सकाळीच घातली होती साडी, परत चेंज केली आणि परत आत्ता घातली. म्हटलं देवीच्या दर्शनाला जायचं आहे, मग साडीच पाहिजे. आणि याने पण रेड कलरचा ड्रेस घातलेला आहे. तर चला चालले आम्ही दर्शनाला आणि तोपर्यंत तुम्ही हे आधीचे व्हिडिओ बघा आणि मग मी तुम्हाला मंदिरात घेऊन जाते. चला बाय बाय.
Bye bye.
तर संध्याकाळच्या टायमिंगलाच व्हिडिओ स्टार्ट केला, म्हणजे बराच उशीर झाला होता तरी संध्याकाळ होऊन गेली होती. एकदा दिवाबत्ती झाली होती सगळीकडची. आणि आता परत रात्री मी तेल वाढवत होते दिव्यातलं, अखंड दिवा जो आहे त्यातलं. तर मी तेल जरा जास्तच ठेवते, म्हणजे तो खूप खूप वेळ असं टाकायची गरज पडणार नाही म्हणून. आणि तरी पण जेव्हा जेव्हा वाटेल थोडीफार पातळी कमी झाली तेलाची का लगेच वाढवत असते, कारण मला ना दिवा जपायला फार आवडतं. मी द दरवेळेस खूप असं आवडीने दिवा माझा जपत असते. आणि इकडे बघा पिल्लूचं पलीकडे बसून चाललंय निरीक्षण सगळं का बघायचं आणि हात असे घेऊनच बसलाय. तर त्याला मी नंतर विचारलं, तो असं काहून हात घेऊन बसलाय, तर तो म्हणतोय की डोसा खात होतो ना म्हणून हात घेऊन बसलोय. <laughs> तर त्यानंतर ना थोडीशी वात पण मी पुढे केली, म्हणजे नाही का असं थोडीशी काजळी येते ना तर ते नंतर खाली पडते दिव्यातली, म्हणून मग थोडी थोडी वात अशी पुढं करत असते. म्हणजे दिवा भरपूर काळ दिव्याकडे लक्ष नाही दिलं तरी चालतं, म्हणजे चालतो दिवा छान. आणि तर इथे तुम्ही पाहू शकताय की मस्त असं दिवा वगैरे तेल वाढवलं आणि खूप सुंदर देवीचं रूप पण खूप छान दिसतंय. आमचं पिल्लू तर त्याला गौरी गौरीच म्हणतोय, त्याला त्या श्राद्धाच्या इथल्या गौराईच आठवत आहेत, त्याला वाटतं की नाही का तशाच गौराई बसवल्यात. आणि इथे बघा तुम्ही दिव्यात किती सुंदर फुल आलंय आणि माझ्या त्या दिव्यात पण फुल तयार होत आहे आणि ह्या दिव्यात पण रोज फुल तयार होतं. तर असं म्हणतात की देवाचा आपल्यावर आशीर्वाद आणि आपल्या मंत्रांचं उच्चारण रा वगैरे असेल किंवा आपली सेवा देवाला आवडली ना तेव्हा मग दिव्यात असं फुल तयार होत असतं. तर मी जे काही करते भोळ्या भावाने अगदी मनापासून करते, त्यामुळे नक्कीच देवाला आवडत असणार.
त्यांच्यातल्या
टाकला ना मी आता.
आता मग ते त्याच्यातला
तू असे हात काऊन घेऊन बसला दोन?
हे हे माझ्यासाठी डोसा खाल्ला होता मी मी तो धुतला.
डोसा खाल्ला आणि हात धुतला नाही अजून, म्हणून असा हात घेऊन बसला ना.
हे
मग खाऊन घे बाकीचा डोसा आणि ते हात धुवून घे
कुठं काय नाही खात.
बाथरूम मध्ये.
त्यानंतर मी आलेली किचनमध्ये. आहोंचं जेवण वगैरे झालं होतं, त्यांचा स्वयंपाक पण झाला होता श्राद्धाचा आहोचा. आणि मग ते खरकटा सगळा स्वयंपाक झाला त्यांना आणि जेवण झालं ना, मग मी ते सगळं किचन क्लीन वगैरे केल्यानंतर मग माझं मला फराळाचं बनवायला घेत होते मी. तर फराळाला बनवायच्या अगोदर मी सगळं किचन क्लीन करून घेते आणि मगच फराळाचं बनवते, कारण किती नाही म्हणलं तर खरकटं इकडचे तिकडं नको व्हायला म्हणून. आणि मी ना दुपारीच भगरीचं पीठ दह्यात म्हणजे भगर थोडासा साबुदाणा भिजत घातला होता आणि ते पीठ काढून घेतलं आणि ते दह्यात दही टाकून असं फर्मेंट व्हायला ठेवलं. आणि मी तुम्हाला तेच दाखवते किती छान फर्मेंट झालं आहे ते पीठ. आणि एकदम असं तांदळाच्या डोशाचं पीठ कसं होतं तसंच एकदम मस्त फर्मेंट झालं आहे. आणि मी आता तव्यावरती तूप वगैरे टाक टाकून हा डोसा करून मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप सुंदर त्याला अशा जाळीदार डोसा झाला होता आणि मस्त जाळी आली होती. त्यात तुम्ही ते बघा, तवाचं हे फ्लेम आहे ना बारीक केली आणि थोडंसं तूप टाकते मी त्याच्यावरती, म्हणजे डोसा आपला खाली तव्याला चिकटणार नाही. मला तर ना त्या नॉनस्टिकच्या तव्यापेक्षा ना हेच तवे बेटर वाटतात डोशांसाठी तरी ॲटलिस्ट, कारण ह्याच्यावरती डोसे छान येतात त्या नॉनस्टिकच्या तव्यापेक्षा. तर तुमचा काय एक्सपिरियन्स आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमचे डो डोसे कशावरती छान येतात, नॉनस्टिकच्या तव्यावरती काही आपले जे रेग्युलर चपाती भाकरीचे तवे असतात त्याच्यावरती, तर मला ही नक्की कमेंट करून सांगा. तर आता मी ना इथं ते तेल सर्व क कडून लावून घेतलं आहे मी तव्याला आणि त्यानंतर डोशाचं बॅटर असं टाकते आणि त्यानंतर ते मध्यभागी जिथे थोडासा गॅप राहिला तिथे पण असं थोडंसं टाकून घेते मी बॅटर. आणि नंतर तुम्ही पाहू शकता असं गोल गोल फिरवलं ना एकदम असं आपले हे जे तांदळाच्या पिठाचे डोसे असतात ना तसंच हो होत होते. आणि मला खूप छान आनंद वाटत होता की खूप सुंदर पीठ फर्मेंट झालं आहे आणि खूप सुंदर ते बघा तुम्हाला दाखवते मी किती छान जाळी आलेली आहे डोशाला. आणि असे बबल्स बबल झाले ना तर ते तसं बघायला पण खूप जास्त सॅटिस्फाईंग वाटतं ना. तर अशा पद्धतीने इथे मस्त असा डोसा तयार झाला आहे. डोसा मी हा जो भगरीचा आहे ना तो दोन्ही साईडने शेकते, पण जो तां तांदळाचा असतो तेव्हा तो मी एकाच साईडने शेकत असते. आणि मग थोडासा वेळ झाला ना गॅस फुल करून दिला ना डोशांच्या लगेच साईड सोडायला त सुरू होतं आणि मग त्यानंतर आपण तो डोसा पलटी करू शकतो. मी इकडे डोसा करत होते आणि हा परत आला माझ्यासोबत गप्पा मारायला. त्याला काही करमतच नाही एकट्याला, तो येतो जातो नुसता गप्पा मारत असतो माझ्यासोबत.
बाप्पाचीच आहे गौरी, मम्मा आहे ही गौरी आहे ना, गणपती बाप्पा आहेत ना आपले, त्यांची मम्मा आहे.
गम कोणता?
आपले गणपती बाप्पा नव्हते का आपण बसवले, गणपती बाप्पा मोरया
कुठं?
आपल्या घरात.
कोण कोणती?
त्यांची मम्मा आहे गौरी, ही आता बसवलेली
आपण अंडा पाल्यावर
अंधार पडल्यावर. हा
चॉकलेट आपण
नको झटू.
मी झोपल्यावर तू म्हणाली
हा तू झोपल्यावर मी बनवली होती ना गौरी, मग तू उठल्या आली होय ग गौरी.
नाही आली गौरी. तू तू नाही म्हणाली
आ मी नाही बनवली, मग कुणी बनवली?
हा
तू?
नाही, मी झोपलो होतो.
मग तू झोपला होता होय.
हम्म
गौरी आपल्या घरी आली ना चालत चालत.
हा
हम्म बघ इथं किती सुंदर डोसा झालाय आपला
कुठे डोसा?
जय बाप्पाच्या उपासाचा.
मला दिसत का?
दिसतो का तुला?
हा कुठून
उप उपासाचा फोटो मधून दिसतो ना इथून कॅमेरातून
हा हा इथून नाही दिसत. दिसला.
दिसला ना?
हा इथून दिसत, इथून दिसत. टीव्ही मी टीव्ही उघडतो.
हम्म.
तर श्रद्धाचं जेवण चालूच होतं तिकडं, तर मग मी तिला ना एक डोसा नेऊन दिला आणि आता मी परत दुसरा डोसा बनवायला टाकला आहे आणि मी तुम्हाला एकदम जवळून दाखवते की त्याची जाळी किती छान आली. तर ह्या म्हणजे थोडंच पीठ होतं ना, तर त्यात तीन डोसे झाले होते, तर एक तिला दिला आणि दोन मी मला घेतले होते. तर आपल्याला ना अशी चपाती भाजी किंवा भाकरी भाजी भाकरी असं खायची सवय असते ना, आणि असं हलकं फुलकं म्हणलं ना तर खूप असं हे वाटतं ना नऊ दिवस. तरी पण मी साबुदाणा वगैरे अजून तरी एकदा पण नाही केला घरी. तर मी टाळते यावेळेस खूप साबुदाणा करण्याचं, पण आता ना पिल्लूचं सुरू झालं आहे मला साबुदाण्याची खिचडी कर, साबुदाण्याची खिचडी कर. तर आता बघू, केली तर त्याला करेल मी एखाद दिवशी, मग तेव्हा मला पण करेल. तर आता बघा दोन्ही साईडने मी डोसा शेकून घेते. तर मला ना जरा असा कुरकुरीत असं आवडतो, तर मग मी म्हणत मला असं वाटत होतं प्रयत्न करावं की ह्याला पण थोडं कडक होऊन द्यावं, पण ठीक आहे म्हटलं जाऊ दे चला, खूप उशीर होतो आहे, कारण नंतर परत देवीच्या दर्शनाला पण जायचं होतं. म्हणून मग आता गॅस कमी केला आणि आता दुसरा डोसा टाकायला घेतला. आणि त्यात तुम्ही पाहू शकता की मी तूप वगैरे काहीच टाकलं नाही, न न टाकलं नाही नंतर. आणि मला ना ते जास्त म्हणजे तूप वगैरे टाकलेल्या डोशापेक्षा विदाऊट तुपाचा विदाऊट तेलाचा जो डोसा असतो ना तो खूप जास्त आवडतो, कारण का तो असा एकदम प्रॉपर डोशासारखा लागतो आणि तूप वगैरे टाकल्यानंतर तर तो थोडासा मऊ मऊ होतो असं मला वाटतं. म्हणून मग मी ना काय करत करत असते, एकदा का तवा रुळला ना मग मी नंतर नंतर जे तर बिना तेला तुपाचेच करत असते. तर अशा पद्धतीने आता दुसरा पण डोसा टाकलेला आहे मी आणि त्याचं तर तुम्हाला खूप जवळून दाखवते. खूप छान जाळी आली होती ते शेवटच्या डोशाला पण. आणि नंतर मग सगळं तिथलं व्यवस्थित आवरून ठेवत होते, कारण लगे हात कामं केले ना तर पटपट होतात, नंतर खूप राडा होतो. आणि आता मला लागले होते वेद दर्शनाला जायचं होतं देवीच्या, त्याच्यामुळं कामं पण अशी पटापट होत होते माझे. तर पटापट मी किचन ओटा आवरून घेतला आणि डोसा पण शेकत होते मी साईड बाय साईड आणि बाकीचे जेवढे काही कामं जे पडलेले असेल ते पटापट असे आवरत होते. आणि इथं तुम्ही बघू शकता ही डोशाची जाळी किती सुंदर आलेली, दोन्ही साईडने छान मी असा खरपूस शेकून घेतला आणि त्यानंतर डोसा शेकून झाला ना लगेच काढून घेतला मी. आणि त्याच्यासोबत खायला ना मी दह्याची चटणी बनवते. तर सिंपल चटणी बनवते मी, अर्धा वाटी दही घेतलं आहे, थोडासा शेंगदाण्याचा कूट घालते त्यामध्ये आणि साधं आपलं मीठ आणि हे काय म्हणतात लाल मिरची पावडर. तर मी ना सध्या मसाल्याच्या डब्यातली वापरतच नाही आहे लाल मिरची पावडर, आपला उपवासाचा असल्यामुळे मी डायरेक्ट मेन जो डबा आहे ना त्याच्यातूनच वापरते. तर असं आहे, मग उपवास असला ना तशा अशा गोष्टी लक्षात ठेवाव्याच लागतात, नाहीतर मसाल्याच्या डब्यातलं वापरलं ना तर त्यात कसं हळदीतून मसाल्यात मसाल्यातून तिखटात असा चमचा जातो, त्यामुळे मेन डब्यातून घेतलं ना तर मग बरं पडतं. तर या ठिकाणी हे सगळे इन्ग्रेडियंट्स मी मिक्स केलेत, म्हणजे जसं की दही, शेंगदाण्याचा कूट, मीठ आणि लाल मिरची पावडर हे सगळं मिक्स करून त्यामध्ये थोडंसं चवीपुरती आपण साखर घालू शकतो, पण मी नव्हती घातली, मी तसेच घेतले. मला असं आंबट वगैरे आवडतं खायला त्यामुळे. आणि अशा पद्धतीने सिंपल अशी दह्याची चटणी रेडी केलेली आहे मी डोशासोबत खाण्यासाठी. तर इन्स्टंटमध्ये मी असं काहीतरी जुगाड करत असते आणि उपवासाच्या रेसिपीमध्ये तर भरपूर जुगाड करता येतात, कारण त्यात इनमेन तीन चार पदार्थच वापरतो आपण. तर त्यानंतर मस्त असं फराळ वगैरे करून घेतला आणि त्यानंतर मग म्हटलं बा जे काही नंतरचे भांडे पडलेत तर ते पण लगेच घासून घ्यावेत आणि लगे हात कामं केले ना तर पटापट होऊन जातात. आणि भांड्यांचं कसं आहे ना, ते ताजे ताजे घासले तर लवकर निघतात, पण शिळे झाल्यावर भांडे जरा कडक होऊन जातात ना, मग त्यामुळे ते निघत पण नाही लवकर. त्यामुळे ते ताजे ताजे असतानाच घासलेले बरे पडतात. त्यानंतर मग मी किचन ओट्यावर जो काही मेस झाला होता, म्हणजे जो काही म्हणजे फेस वगैरे ते काही भांड्या साबणीचं लागलं होतं ते सगळं मी धुवून काढलं आणि व्यवस्थित असं घासणी वगैरे पण धुवून ठेवून दिली. आणि मग त्यानंतर किचन गॅस तर मी घासलेला होता, पुसलेला होता, पण तरी पण एकदा थोडंफार मीठ वगैरे असं काही उडतंच ना, म्हणून मग मी एक हात मी त्याला परत मारून घेतला, म्हणजे सगळं काही क्लीन होऊन जाईल. आणि त्यानंतर खाली पण काउंटर टॉपवर पण मी एक हात मारून घेतला, म्हणजे पुसलं जाईल सगळं. आणि अशा पद्धतीने छान असं किचन वगैरे आवरून घेतलं. त्यानंतर आमचं आवरलं आणि त्यानंतर आता आम्ही आलेलो आहोत मंदिरामध्ये.
सगळं रिकाम आहे बघा ना. आम्ही आम्ही रोज येतो ना सकाळी, तेव्हा हे सगळं भरलेलं असतं, हे सगळं आता सगळं रिकाम आहे.
पावसामुळं.
हम्म हे बघा हिरो.
ए, कुठं चालला?
ऐ ऐ ऐ लाईन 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 मध्ये उभा राहा.
इथं उभा, इथं इथं चल इकडं.
लाईन मध्ये ये इथं, ह्या दादाच्या मागे ये. चल दादाच्या मागे उभा राहा असं.
तर तुम्ही पाहिलंच असेल की मस्त दर आलो आहेत आम्ही दर्शनाला आणि इथे गर्दी पण काही एवढी नाही आहे. उशीर झाला होता, रात्रीचे सव्वा अकरा वाजले होते. तुम्ही इथे घड्याळात पाहू शकताय, सव्वा अकरा वाजले होते आम्हाला यायला, घरून अकरा वाजले होते निघायला. आणि त्यानंतर मग दर्शन घेतलं आणि मला असं ना मनातच कसं कसं तरी होत होतं, जोपर्यंत मी देवीचं दर्शन घेत नाही ना तोपर्यंत असं कसं तरीच होत होतं. पण जेव्हा देवीचा चेहरा बघितला, देवीचं दर्शन झालं, तेव्हा कुठं बरं वाटतं. कारण ना माझं आमचं असं होतं ना की आम्ही पहिल्या दिवशीपासूनच पहाटे जायचो आणि अगोदर देवीचं दर्शन करून घ्यायचो आणि तिथून पुढं बाकीचे कामं. पण ह्या वर्षी ना माझी सोबत पण कोणी नाही आहे आणि आणि घरात पण बाळे वगैरे सगळं आहे घरात, त्याच्यामुळं मग कामं पण इतके आहेत ना, त्याच्यामुळं मग वेळच मिळत नाही. तर मग आहोंना म्हटलं आज काही करून चलाच, कारण आज पाऊस वगैरे पण नव्हता आणि दोन दिवस झाला आणि इकडे पाऊस पण खूप होता दोन्ही दिवशी, दिवसभर पण आणि रात्री पण. तर आज नव्हता, तर मग त्यांना म्हटलं चला मस्त दर्शन घेऊन येऊया. तर खूप सुंदर दर्शन झालं आमचं देवीचं. तुम्ही पण दर्शन घ्या, मी क्लिप टाकलेलीच आहे. आणि असा होता आजचा देवीचा लुक रेड साडीवरचा. तर मला तर फार आवडली साडी पण आणि देवी पण. त्यानंतर मग आम्ही दर्शन करून बाहेर आलो आणि बाहेर ना यात्रेमधले काही काही स्टॉल उघडे होते, उशीर झाला तरी बऱ्याच वेळ काही काही स्टॉल उघडे होते. आणि आणि तो पहिलाच स्टॉल पाहिला गाड्यांचा आणि तो तिथे एकदा का घुसला तर तो गाडी घेतल्याशिवाय त्याने काही बाहेर आलाच नाही. आणि नंतर गाडी घेऊन असं सगळ्यांना दाखवत होता की मी गाडी घेतली, मी गाडी घेतली. तर मग त्याला गाडी घेतली आणि दादूला पण एक त्याच्यासारखीच घेतली, कारण त्या दोघांचं असताना असं नुसते भांडणं असतात, त्यांचं को प्रत्येक गोष्ट त्यांना सारखीच लागते. आणि इथे तुम्ही पाहू शकता देवीची कमान आणि काही काही दुकानं उघड्या होत्या, काही काही नव्हत्या. त्यानंतर आलो आम्ही घरी आणि यात्रेतून काय काय सामान आणलं ना हे कधी त्या माऊला दाखवलं असं त्याला झालं होतं, म्हणून आल्या आल्या त्याला त्याला तिला सगळं सांगत बसला तो.
कुकुराला.
अयो,
मी कुकुराला.
हम्म दर्शन लय मोकळं झालं आमचं.
माऊ.
हम्म नाही दर्शनाला कोणीच पावडर पण आणली बघते,
पावडर पण आली. पण कुकर पण कुकरा कुकरा.
ते पावडरचा पफ आणला.
हे बेल्ट कोणाला आणलं बिट्टू?
मला
छोटे बेबीला. हे तुला कुठं?
तू पोगी का? गाडी बी आणली का? हा, गाडी नाही आणणार असं होणारच नाही.
हे दादूला आली ना.
हम्म.
मी केलं.
तुझी तू खेळायची, त्याची त्याने.
यो थार आहे ना? हम्म.